निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई. खूप दिवसाने कॉल आला तुमचा.
बरेच दिवस बोलणं नाही झालं. आ
खूप दिवसाने फोन आला म्हटलं तुमचा.
नाही, मध्ये एक ताई ते काय प्रॉब्लेम झाला माझं खूप होतं प्रॉब्लेम होतो.
ताई आवाज येत नाही तुमचा नीट.
हा, रेंजचाच प्रॉब्लेम येतो आमच्या इथं. मध्ये केला होता
अच्छा, अच्छा. हां, हां.
त्यामुळे तो मग कट केला मग मी.
अच्छा, अच्छा.
बरं आहे ना सुनबाई वगैरे सगळं व्यवस्थित आहे ना?
हो, हो. खूप छान, खूप छान आहे ताई. <chuckles>
आहे छोटे मोठे आले अनुभव
काय आले अनुभव ताई?
छोटे पण सांगते. हॅलो,
हां, हां. बोला ना. तुमचा आवाज ब्रेक होतोय.
येते का?
हां, येतोय मध्ये-मध्ये येतो आणि मध्येच जातोय असं होतंय.
हां,
हां.
अरे बापरे.
हां, बोला, बोला.
काय झालं, मला मळमळ व्हायची खूपच.
अच्छा. हां, हां.
हां, इतकी मळमळ ना की सगळे म्हणजे आमच्या पुण्यामध्ये खूप भारी भारी गंगवाल वगैरे डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे पण गेले मी खूप वेळा.
हां.
म्हणजे ते तर गेले की एकदा ना 10-15 हजाराचंच बिल सगळे, हे टेस्ट करा ते टेस्ट करा, मग मी टेस्टचा रिपोर्ट गोळ्या नंतर टेस्टच्या रिपोर्ट आल्यावरच देईन गोळ्या, असं त्यांचं खूप असतं.
बापरे!
ते पण केलं एकदा दोनदा. ते गोळ्या 6-6 महिन्याच्या, 3-3 महिन्याच्या, 2-3 डॉक्टर झाले त्याच्यावरती.
हां.
ती मळमळ काय थांबतच नाही. कोणी म्हणत ते आपलं ते कुठली जे गोळी द्यायची ते काय ते गोळीचं नाव पण, हां ते मळमळ म्हणजे त्यांनी बापरे 2-3 डॉक्टर केले, गोळ्या घेऊन घेऊन कंटाळा आला.
अरे! ॲसिडिटीचे.
एक दिवशी स्वामींना म्हटलं, स्वामी आता मी ना तारक मंत्र करते तुमचा 11 वेळा तारक मंत्र मला 21 दिवस माझी मळमळ थांबू द्या म्हटलं.
हां. हां.
कारण 3 डॉक्टर झाले तरी मळमळ थांबना.
हां, हां, हां.
मग आहे का नाही त्यांचं नुसतं ते घ्या गोळ्या घ्या गोळ्या,
हं. हां, हां.
3 डॉक्टर केले तरी थांबनाच. मग शेवटी स्वामींना सांगितलं आणि मनानेच आपलं म्हटलं, स्वामी 11 वेळा तारक मंत्र म्हणून 21 दिवस माझी ती मळमळ थांबू द्या.
हां.
आणि मनानेच काय केलं, जे दुधाचा चहा आहे ना तो बंद केला मी आणि आपलं काळा चहा घ्यायला सुरुवात केली आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायला.
कोरा चहा. हां, हां.
ते तेव्हापासून जे ते मळमळ बंद झाली तर अजूनपर्यंत ते मळमळ आता उठलीच नाही माझी.
अरे वाह! बघा.
आणि ते मळमळीने एकदम नको नकोसं होतं ना अशा वेळेला.
आणि केवढे डॉक्टर केले. हो ना. आणि ती उठली की सकाळीपासून जे सुरू की मग ते न अख्खा दिवसच त्याच्यामध्ये जातो ना आपला खराब, उगाचच लक्ष लागत नाही कुठं काय नाही.
बरोबर. हो.
मग ते मनामध्ये एक एक वेगळं यायचं ना, ती म्हणून होती काय कारण दुसरं एवढे डॉक्टरांकडे जातात तरी बरं होत नाही, नाही का, वेगळंच मनामध्ये येतं ना काही पण.
बरोबर, बरोबर. हं.
पण बघा ना, स्वामींना एकच आपलं तारक मंत्राचं ते तीर्थ घेतलं आणि मनानेच मी माझा दुधाचा चहा बंद केला.
हां.
पण आता तेव्हापासून ना मला मळमळच होत नाही बघा.
अरे वाह! <chuckles>
आणि किती पैसे घालवले त्याच्यासाठी.
बापरे! बघा.
असा हा एक छोटासा पण म्हणजे मला तर मोठाच झाला आता तो खरं.
नाही, नाही खरंच मोठं आहे. आपल्या तब्येतीशी रिलेटेड असलं की आपल्याला त्रास होतोच ना ताई तो.
आणि हो ना. आणि एकदा केजळे दादांना फोन केला होता.
हां, हां.
माझ्या ना डोक्यामध्ये एवढ्या वेदना व्हायला लागल्या, एवढ्या वेदना व्हायला लागल्या, ते हात ठेवला ना तर अशा आतमधले मेंदूच्या शिरा अशा थडथड उठतात का काय असं मला वाटायचं.
अरे बापरे!
असं म्हणजे खूपच वेदना व्हायला लागल्या. बापरे, काय व्हायचं प्रॉब्लेम.
अरे बापरे!
हां, मग दादांना एकदा केला कॉल. मग तर मग दादांनी सांगितली होती आपली एक सेवा, ते तारक मंत्र वगैरे, ते आपलं काय श्री आपलं गोरकष्टक वगैरे असं सांगितलं होतं.
हां. हं. हां, हां, हां.
आणि ते केलं तर जवळजवळ आता 90% बऱ्या झाल्या.
अच्छा.
फक्त थोडे कानाच्या वरती थोडे दोन्ही साईडला दुखतात असं मधून अधून, बाकी सगळं म्हणजे बऱ्या झाल्या त्या.
अरे वाह! <chuckles> कमाल आहे. बघा किती स्वामींची कृपा.
म्हटलं ते मेंदूच्या डॉक्टरकडे गेले असते तर
हं.
परत अजून टेन्शन दिलं असतं, तुमचं असंच झालंय, तुमचं तसंच झालंय, अजून टेन्शन परत ते टेन्शन अजून.
हो, हो.
मग दादांना सहज फोन केला तर दादांनी सांगितले ती थोडी सेवा 21 दिवस करायला, ती केली. तर आता फक्त म्हणजे कानाच्या वरती थोडं किंचित कधी कधी दुखतात.
हां.
मी ते पण आता दादांना एकदा सांगणार आहे.
हां.
थोडंसं आता दुखतंय, 90% तर बंद झालेलं आहे.
अरे वाह!
आणि झोपताना मला ना भीती वाटायची, काय झालं कारण त्या डोक्यात मेंदूमध्ये एवढ्या वेदना. मग ते आता झोपताना पण दादांनी ते एक ती सेवा दिली होती. आता झोपताना पण काही नाही, झोपते की आपल्या स्वामींना पाया पडून झोपलं की झोप लागून जाते, ती पण भीती गेली मनातली.
अरे वाह!
आणि मला ना इतकी डेंजर भीती वाटायची ना की माझं श्वास घ्यायला जरा रात्रीचा मला तर प्रॉब्लेम येतो ना, मी म्हणायची की झोपतच जाईल.
<chuckles> हां.
<laughs> मला एवढी भीती वाटायची.
आई गं!
मनात नाही ते विचारायचे की मला झोपताना श्वास घ्यायला त्रास होतो ना, मी म्हणायची.
बापरे!
आणि मग त्या भीतीने मी झोपत नसं रात्र रात्रभर, श्वास मला घ्यायला त्रास.
खरं आहे.
मग ते दादांना ते पण सांगितलं, मग ती पण मला आता म्हणजे पडले की आपले 10-5
मग आता फरक पडला ना?
छोट्या मोठ्या दोन हा आता झोप लागून जाते. 15 मिनिटं हंटरणावर पडले जरा, मग थोडं हे पण करते आपलं आनंद वगैरे, ते श्वासाचे ते पण करते थोडे 2-3 प्रयोग.
हां, अनुलोम-विलोम. हां.
हां, आणि ते 2-3 करते आपले 10-15 मिनिटं आणि झोपून जाते.
अरे वाह!
आता ती भीती यायची ना की मी झोपल्यावर मग झोपतच जाईन, ती नाही येत आता भीती मनामध्ये.
<laughs> अरे वाह! किती छान ताई. मी शेअर करते हां ताई.
हा ना.
आणि अजून एक सांगू?
सांगा, सांगा, सांगा. हां.
काय झालं, मुलाने फ्लॅट घेतला आणि त्याची वास्तू शांत होती आणि आता सगळ्यांना निमंत्रण तर दिलं.
हां.
आणि मध्ये बघा एकदा ना म्हणजे श्रावणात होती त्याची वास्तुशांती आणि खूप खूप पाऊस, काही नाही वातावरण नाही पावसाचं, काय नाही काय नाही.
हां. हां.
आणि एवढा पाऊस ताई, सकाळपासून एवढा पाऊस चालू झाला आणि सकाळीच वास्तुशांती ठेवली ना, लांबून लोक येणार गावावरनं, त्यांना परत रिटर्न जायला म्हणून होता.
अरे! हो. बरोबर.
आणि मग स्वामींना हाल नको ना व्हायला, आहे का नाही?
हो.
सगळ्यांकडेच फोर व्हीलर नसतात ना, टू व्हीलरवर पण कोणतरी येणारे आहेतच ना.
बरोबर. हो.
म्हणलं स्वामी आमच्यासाठी त्यांचे पण हाल नको व्हायला. आणि जो बेचारा केटरिंगवाला आहे त्याला पावसात तो बाहेर स्वयंपाक करावा लागेल, त्याला पण किती फजिती होणार ना, स्वयंपाक करताना पाणी पडणार.
बरोबर.
स्वामी म्हटलं काही करा, पण आतापासून आहे ना तर आम्ही 5-6 लोकांना टायमिंग दिलाय, तोपर्यंत आहे ना पडू नका, नंतर काय पडायचं ते पडू द्या, पण जरा लोकांना येऊ द्या जाऊ द्या, जेवण होऊ द्या लोकांची.
<chuckles>
तर ताई तुम्हाला सांगते, असं बोलले मी आणि माझा आत्ता पण मला सांगायला येतो, जे पाऊस थांबला, पाहुणे आले, जेवले खावले गेले, सगळे घरी गेले, तरी त्या दिवशी पाऊसच नाही आला ताई.
आई गं! हं. <chuckles> अरे वाह! बघा किती छान.
आणि एवढा पाऊस, एवढा पाऊस ना, रस्ते सुद्धा सगळीकडे पाऊस, येणारे जाणारे पण म्हणत होते किती पाऊस होता जागजागी, किती पाणी होतं, पण बघा सकाळपासून कसा पाऊस थांबलाय. म्हणजे बघा स्वामींची कृपा किती, म्हणजे शिल्लक असतं स्वामींना आपण सांगतो पण ते केवढं मोठं असतं त्याच्यात आज जर पाऊस येतच राहिला असता,
<laughs> केवढं मोठं संकट टाळतात स्वामी, खरं आहे. एक एक-एक शब्दापासून.
अर्धे आले त्यांचे त्रास झाला, त्यांनाही त्रास झाला असता, केटरिंगवाल्यालाही त्रास झाला असता.
हो.
खाली पार्किंगमध्ये स्वयंपाक करणार पाऊसच असतो ना, थोडाफार इकडं तिकडं लागतोच ना, म्हणजे ते हा.
बरं. बरोबर लागतोच तो.
मग म्हणलं दोन्हीसाठी स्वामी बघा ते पण. आणि घेताना आहे ना फ्लॅट ताई, मुलांनी घेतला ना फ्लॅट, त्यावेळेला काही नव्हतं बरं का त्याच्याकडं, काही म्हणजे काही नव्हतं.
हां, हां.
आपल्या त्यावेळेला मी आपल्या ते ह्यांना फोन केला होता, आपल्या दादांना मठातल्या, तर दादा म्हणजे होऊन जाणार आहे आई.
हां, हां.
आणि बघा आहे ना, त्याचा एक दुसरीकडे फ्लॅट होता, तो विकून त्याला मोठा घ्यायचा होता, पण तो पण इथला जायला पाहिजे ना आपल्याला.
हं. हां.
हा जो तो फ्लॅट त्याला पसंत पडलाय, पण सध्या तो काहीच नाही आणि तो कंप्लीट असल्यामुळे पूर्ण त्याचं काम झाल्यामुळे तो काय समोर तो थांबायला तयार नाही, नाही मला लगेच उद्या लगेच जायचं आहे.
हां.
तर समोर तो तिकडला पण फ्लॅट जायला पाहिजे ना, त्याला पण गिऱ्हाईक यायला पाहिजे ना. तर सगळं झालं बघा स्वामींच्या कृपेने ताई.
बरोबर आहे. हां.
ज्यांना ज्यांना त्यांनी मागितले ना त्यांनी पण ताई आज 200 रुपये देताना पण माणूस विचार करतो, 15-20 लाख रुपये लगेच एका आठवड्यात तयार झाले की लगेच त्या बिल्डरचं सगळं ते टोकन वगैरे देऊन आणि सगळं करून झालं.
हं.
आणि मग त्यांनी लोनला प्रकरण टाकलं, लोन झालं 3-4 लाखाचं कमी, परत लगेच 2-3 जणांनी ते पण लगेच त्यांना पाठवून दिले, झाला फ्लॅट घ्यायला, त्या फ्लॅटची ती वास्तुशांती होती ताई. आणि फ्लॅटला दुसऱ्या त्यांच्या गिऱ्हाईक पण आलं आणि ज्यांनी घेतले ज्यांचे घेतले त्यांचे आपण देऊन पण टाकले बघा.
अरे वाह! बघा किती छान ताई.
म्हणजे हा ना, ते प्रत्येक क्षणी हो स्वामी देतात तो, पण म्हणजे मी करते त्याच्यात पण मला असं वाटतं मी अजूनही कमीच पडते स्वामींना, असं माझ्या मनाने मला वाटतं ताई.
खरंय, खरंय. आपण जेवढं करू तेवढं कमीच आहे.
हा, पाया पडताना वगैरे स्वामींना म्हणलं ना, जसे ना स्वामी आता ताई माझ्या ना पाठीमागं डोक्यावर असा प्रकाश समोर डोक्यावर मोठा प्रकाश येतो किंवा साईडला कधी मोठा प्रकाश येऊन थांबतो. आता हो, असा मोठा चांगला प्रकाश चांगला असं
हो. खूप छान हां ताई, मी शेअर करते हां.
कशी थांबून कधी डोक्यावर येऊन थांबून चांगलं असतं ना ताई तसं मग का चांगलं आहे ना?
हो, हो, हो. प्रकाशन चांगली गोष्ट आहे. हो. हां, मी शेअर करते हां ताई.
चांगलं आहे ना? हो चालेल चालेल.
श्री स्वामी समर्थ.
अजून एक पण जाऊ दे, आता व्हिडिओ परत मोठा होतो, परत एकदा करीन पुढच्या आठवड्यात.
हो, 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 हो.
हां चालेल चालेल.
<laughs> हो ताई.
ते नातीचंच सांगायचं होतं पण नंतर सांगते आता परत, जाऊ द्या.
हां, श्री स्वामी समर्थ. हां, नंतर सांगा. हो. हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, श्री
वाटला
श्री स्वामी.
स्वामी समर्थ.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.